चला आज बनवूया झटपट तयार होणारी चमचमीत अंड्याची भाजी. त्यासाठी कढईमध्ये तेल घातलं, यामध्ये थोडीशी हळद, लाल मिर्च पावडर घातली, 5 अंडे फोडून घातले, सोबतच चवीकरता मीठ घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून याची भुर्जी बनवून घेतली. हवं असेल तर तुम्ही या भुर्जीमध्ये बारीक चिरलेला कांदा देखील घालू शकता. प्लेन अंड्याची भुर्जी बनवून तयार आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण बारीक करून घेतलं, यामध्ये खोबरं आणि कोथिंबीर घालून पाण्याचा वापर न करता हे वाटण बनवून घेतलं. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, यामध्ये बनवून घेतलेलं वाटण परतून घेतलं. कांदा प्युरी घातली, टोमॅटो प्युरी घातली, सोबतच हळद पावडर, बॅडगी मिर्च पावडर, गरम मसाला, धना पावडर, ठेवणीतलं काळं तिखट आणि मटन मसाला घातला. मसाले चांगले परतावेत यासाठी गरम केलेलं पाणी आणि चवीकरता मीठ घातलं. मसाले परतून झाल्यानंतर अंडा भुर्जी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. ही अंडा भुर्जीची मसाला भाजी तुम्ही अशीही सर्व करू शकता, पण मी याची रस्सा भाजी बनवत आहे. त्यासाठी गरम केलेलं पाणी घालून ही भाजी थोड्या वेळासाठी शिजवून घेतली. भन्नाट चवीची चमचमीत अशी अंडा भुर्जीची रस्सा भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.